मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता राणी घरातून जाते आणि ती घराकडे मागे वळू बघते आणि गेटजवळ येते आणि ती सगळ्या घराला एकदा डोळे भरून बघून घेते. तिला रत्ना काकीन त्या सगळेजण अडवतात, पण राणी म्हणते की नाही, माझ्यामुळं इंद्र सरांचंही आज असे हाल झालेत, मी इथे नाही थांबू शकत असं राणी म्हणते. आणि ती म्हणते की हे बघा, माझ्यामुळे इंद्र सर दुखापत झाली आहे आणि मी मुद्दामून ती चेअर लोटून नाही दिली, मला त्यांना बरं करायचं होतं, पण काय करणार आता असं म्हणते. आणि राणी तिथून जायला लागते. तर ती कुणाचंच न ऐकता ती थांबत नाही, ती निघून जाते. तर इकडं जो इंद्र आहे तो म्हणतो की मला राणीला thank you म्हणायला पाहिजे, मी तिने माझ्यासाठी एवढं सगळं केलं आहे, माझा जीव वाचवला आहे, तरी मी तिला एका शब्दाने thank you म्हणलेलं नाही आहे असं म्हणतो. आणि तो राणीला आवाज देतो तर खाली जिन्यावरून खाली चालत येतो. तर आता सगळे म्हणतात अरे इंद्र तू इकडे कसा आलास चालत, तर तुला चालता येत आहे का? तर इंद्र म्हणतो की हो मी चालू शकतोय आता. राणी कुठं गेली, मला राणीला भेटायचं आहे. राणीला आवाज देतो खूप. तर आता रत्ना काकी म्हणतात की हे बघ इंद्र, आता राणी घरात नाही आहे. तर आता लगेच म्हणतो अशी कशी राणी कुठं गेली आहे? तर मालती येते आणि म्हणते की इंद्र शांत राहा, तू कशाला उगाच हे करतोय, स्वतःला हाल नको करून घेऊ, स्वतःची तकलीफ नको बिघडून घेऊ. अरे तुला माहिती आहे का काय झालं ते, कशाला उगाच तू हे करतोय, अरे शांत राहा, गेली आहे ती घर सोडून, तिला असं वाटतंय की तिच्यामुळं तू आज पडलाय, त्या दिवशी खाली पडला होता, सगळं तिच्यामुळं झालंय आणि तिनेच केलं असणार इंद्र हे सगळं, तुला नाही वाटत का असं? तर इंद्र म्हणतो की नाही, राणी असं कधीच नाही करू शकत, तुम्ही सगळ्यांनी तिला काढून दिलंय का असं म्हणते. तर आता लगेच ते म्हणतात की नाही, आम्ही कुणीच काढून दिलेलं नाही आहे, तीच निघून गेली आहे. विचार रत्ना काकीला त्यांना तिला काय वाटतंय ते. तर रत्ना काकीला तो विचारतो काय झालं रत्ना काकी मला सांगा. तर आता रत्ना काकी म्हणतात की हो इंद्र, ती मला म्हटली आहे की मला असं वाटतंय माझ्यामुळे एवढं सगळं घडलं इंद्र सरांसोबत, त्यामुळं मी नाही थांबू शकत घरात असं म्हणून अरे ती इंद्र इथून गेली आहे माझ्याजवळून, मी तिला थांबवण्याचा प्रयत्न केला पण ती काय थांबली नाही, तिने आमचं ऐकलं पण नाही इंद्र आणि ती निघून गेली आहे. तर आता इंद्र म्हणतो की राणीला थांबवा, राणीला कुणीतरी घेऊन या. पण आता सगळे म्हणतात की राणी नाही येऊ शकत इंद्र, आता ती नाही येणार आपल्या घरात असं म्हणते मालती. जा तू आराम कर असं म्हणते आणि इंद्राला तिथून काढून देते. आणि आता मालती सगळ्यांना म्हणते की हे बघा, मी सगळ्यांना वॉर्निंग देत आहे की राणीला ह्या घरात परत कुणीच घेऊन येणार नाही आणि जे या घरात राणीला घेऊन येईन त्यासाठी ह्या घरामध्ये जागा नाही आहे, त्यामुळं ह्या घरामध्ये राणीला कुणीच घेऊन यायचं नाही, मला ह्या घरामध्ये नको आहे ती, आता कुणीला तिला ह्या घरामध्ये आणलं ना तर बघा तुम्ही असं म्हणते. आणि आता लगेच ती म्हणते की आता जा सगळ्यांनी जसे कामं करा, अजिबात राणीकडे लक्ष द्यायचं नाही असं म्हणते. आणि आता ती इकडं इंद्र जो इंद्र असतो तो तिथे जो आतमध्ये असतो, तिथे इकडं जे बुवा आणि ते राणीची आई असते तर ते दोघंजणं बोलत असतात. बुवा म्हणतात की अगं तुला माहीत नाही राणीचं किती भारी चाललंय अगं. अहो अगं, आता तुला माहीत नाही, ते इंद्रजित जावई बापू आहे ना, ते पण राणीसोबत खूप भारी वागतायत. ते पहिल्यासारखे नाही वागत आपल्या राणीसोबत. अगं खरंच खूप भारी वागतायत ते, असं म्हणते. तर आता लगेच ते म्हणतात की भारी वागतायत खरंच, मला का नेलं नाही हा क्षण पाहण्यासाठी तुम्ही? तर आता ते म्हणतात की आता पुढच्या वेळेस नक्की नेल. आबान ते पण म्हटले पुढच्या वेळेस या, त्यामुळं तुला पुढच्या वेळेस नक्की घेऊन जाईल मी, असं म्हणते. तर आता लगेच जे बुवा आहे ते बुवा आता लगेच इकडं जे ते मला आता बोलत असतात दोघंजणं, तेवढ्याच राणी म्हणते की माझ्याविषयी कसा विचार करता येत नाही हे, आणि मी आले इथे तर मी त्यांना काही सांगणार नाही, असं म्हणते आणि ती आतमध्ये येते. आतमध्ये आल्यावरती आता लगेच ती म्हणते की बुवा आई कसं आहात तुम्ही? तर ते म्हणतात, राणीची आई म्हणते की काय गं राणी, इथं अचानक कसं काय आलीस तू? तर राणी म्हणते की काही नाही अगं, आलेच तुम्हाला भेटायला, मला वाटलं की तुमची तब्येत बरोबर नाही त्यामुळं. तर आता लगेच आबा बुवा म्हणतात की काय गं राणी, आत्ता तर आम्ही तुमच्या घरून आलो, तू का आलीस इथे? आम्हाला खरंच भेटायला आली की नक्की काय झालं आहे तुमच्यामध्ये? तर आता लगेच ती राणीची आई म्हणते की खरंच राणी काही झालं नाही तुमच्यात? राणी म्हणते की नाही, आता मी येऊ पण नाही का तुमच्या घरी, असं म्हणते. तर आता राणी तिथे आवरते. तर इकडं जो इंद्र आहे तो तिथे बसलेला असतो. तो राणीला कॉल करून बघतो राणीचा फोन लागतो का, पण राणीचा फोन लागत नाही. तर आता तो म्हणतो की काय करत असेल राणी, फोन का लागत नाही राणीचा, असं म्हणतो. तर आता इकडं तिथे मालती येते आणि मालती म्हणते की चल इंद्र जेवण करून घे, त्या पोरीचा विचार नको करू तू. इंद्राला घास घालायला लागते पण इंद्र खात नाही. नंतर म्हणते की हे बघ इंद्र खाऊन घे, तुला माहिती का त्या मुलीमुळं आपल्या आयुष्यात कसं घडतंय, तिच्यामुळेच तू खाली पडलाय. मला माहिती हा सगळा प्लॅन तिनेच केला होता आणि त्याच्यामुळेच एवढं सगळं झालं आहे. अरे तिनेच हे सगळं केलं असेल माहिती का तुला हे करण्यासाठी, तू कशाला हे करतो, तिनेच लुटून दिलं असेल तुला, कारण तिला दुसरं कुणीच नव्हतं, असं म्हणते. तर आता लगेच इंद्र म्हणतो की नाही, राणी चांगली आहे, तू काही पण सांगू नकोस मला तिच्याविषयी. तर ती म्हणते की जा, तुझा आईवर विश्वास नाही का, असं म्हणते. तर तो म्हणते आता चेअर कोण लुटून दिली ती, तू बघितला नाही इंद्र? इंद्र म्हणतो की हो, पण मला काही नाही वाटलं, कारण की राणीने तुम्हाला माहीत नाही माझ्या पायावर उभा राहू शकलो मी तिच्यामुळे, असं म्हणतो. आणि इकडं राणी ते उभा असते, त्या मुलांचे खेळ बघत असते. ती म्हणते मी जाऊ का, पण सगळेजण मला विचारण का आली येते, जाऊ द्या, कधी ना कधी ह्या गोष्टीला सामोरे तर जावं लागेल. आणि राणी तिथे खेळायला जाते पोरांसोबत आणि तिथे ते खेळते वगैरे. तर आता लगेच ते बायका विचारतात काय गं राणी कधी आलीस, काही सण नाही वगैरे तरी आली का तू? तर लगेच ते म्हणतात की हो, आई बाबांना भेटायला आले होते. तर त्या म्हणतात आमची आठवण नाही आली का? तर ते म्हणतात हो आली ना, तुमची पण आठवण येत होती मला. तर आता राणी लगेच त्या मुलांसोबत खेळ खेळायला लागते. बघूया आता पुढील भागात काय घडतं हे बघायला चॅनल.